अखंड भारताचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज तसेच राजधानी किल्ले रायगडावर आक्षेपार्ह व अश्लील कमेंट करून संपूर्ण महाराष्ट्रातील शिवभक्तांचं मन दुखावणाऱ्या गाव पाबळ, तालुका पारनेर येथील एका मुस्लिम तरुणाच्या विरोधात लवकरात लवकर कारवाई व्हावी याकरिता उद्या पारनेर तालुक्यातील सर्व गावांनी बंदाचे आवाहन केले आहे. आमदार निलेश लंके याबाबत कितपत तत्पर भूमिका घेतात यावर मात्र सर्वांचंच लक्ष लागले. व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम यांसारख्या सोशल साईट्सवरती जातीय तेढ निर्माण होईल अशी कुठलीही पोस्ट करू नये असे पोलिसांनी आवाहन करून देखील असे प्रकार घडतच आहेत. अशा समाजविद्रोही लोकांना लवकरात लवकर कडक शासन व्हावे अशी भावना जनसामान्यांमधून येत आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे Hindavi news media Parner
बोल, तुझे बी याच्यात कमेंट केली.
माझे नाव
bureau chief यांनी.
मी अ, राहणार आळकुटी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
नीट काढ.
राहणार पाबळ, अ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी शिवा शिवाजी महाराजांबद्दल गलत कमेंट केल्याबद्दल माफी मागतो. आपण सर्वांनी मला माफ करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुला कमेंट.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.